एकदा हे दृश्य पाहूया, लक्षात घ्या. वर्षा सहलीचं प्लॅनिंग करताय, पण हे प्लॅनिंग करत असताना आपण काय सावधगिरी बाळगली पाहिजे, आपल्या कुटुंबाची काय काळजी घेतली पाहिजे, हे बघा, हे लक्षात घ्या. या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो अन्सारी नावाचं हे कुटुंब आहे, अन्सारी आडनावाचं, जे खरं तर भुशी डॅमच्या पाठीमागे असणाऱ्या एका धबधब्याजवळ तिथे गेलेलं होतं आणि तिथं ते अशा वेळी असेल त्या पाण्यामध्ये एक अंदाज आपण घेऊयात, लक्षात घेऊयात की त्यावेळी पाण्याचा प्रवाह होता, पण तो इतकाही नव्हता की अगदी माणूस वाहून जाऊ शकेल. पण पाण्याचा प्रवाह वाढला, कारण त्यावेळी पाऊस देखील होत होता. शेवटी या कुटुंबाने एकमेकांना घट्ट धरून घेतलं, पण पाण्याचा प्रवाह इतका होता की एकमेकाला घट्ट धरून ठेवणं शेवटी शक्य झालं नाही आणि हे कुटुंब वाहून गेले. दुर्दैवानं आता या क्षणाला म्हणावं लागतंय की यापैकी 3 जणांचे मृतदेह सापडले, दोन जणांचा शोध जो आहे तो सुरू आहे. त्यामुळे वर्षा सहलीला जाताय पण काळजी घ्या.